आम्ही फक्त देवगडचे आंबे विकतो.
फक्त प्रॉपर देव.
माल क्या भारी है, वारे वाह. पैसे की पहचान यहाँ, इंसान की कीमत कोई नहीं.
आपला देवगडचाच आणि रत्नागिरीचा आंबा खात.
पायरी आंबा आहे ना, असा गोल असतो आणि खाली असा निमुळता. ये पीछे पंप मारेगा ऐसा. हे बघा, हा देवगडचा हापूस आंबा आहे, पूर्ण पिकलेला आहे. और अगर खराब हुआ तो क्या करोगे आप?
और बंद करके खराब है, रिफंड करता हूँ मैं, रिफंड करता हूँ मैं.
रिटर्न लोगे की पैसा रिफंड?
हा कडक आहे एकदम, तयार आहे ना फुल, एकदम साखर लागणार.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलो आहे APMC Vashi APMC मार्केटमध्ये, ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी, जे की होलसेल आणि रिटेल मार्केट आहे. या मार्केटमधनं सगळीकडे माल जातो. तर जगप्रसिद्ध असा आपला देवगडचा हापूस आंबा इकडे दाखल झाला. एप्रिल महिन्यामध्ये त्याचा भावही घसरलाय. आजच्या दिवशी त्याचा भाव काय चाललाय आणि जर तुम्ही आंबे इकडे घ्यायला येताय तर कुठे जाऊन तुम्ही निवडले पाहिजे, ते सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. कोणत्या प्रकारची फसवणूक होते ते देखील मी दाखवण्याचा एक छोटा प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि पाहूया इकडे आपल्याला काय काय पाहायला मिळतं. Let's go.
माल क्या भारी है, सब लाल मुंडी है, वारे वाह.
इकडे ऑप्शन कशा प्रकारे होतं, हातावरती रुमाल ठेवला जातो आणि त्या रुमालाखाली ना बोटानी आकडे सांगितले जातात समोरच्या व्यक्तीला आणि ज्याला जो आकडा पटेल त्याला तो टाळी देतो आणि तो सौदा डन.
अरे माल है.
कसा आहे दादा, कसा?
ते 500, 600, 700 रुपये डझन.
500-600 रुपये डझन.
700 पर्यंत.
आणि हे किती नंबरचं फळ आहे तरी? किती ग्रामचं असेल? हे बघा, 350 म्हणजे A1 फळ आहे. 300च्या वरती आहे, 350. किती पेटी घ्यावी लागेल?
700 पर्यंत.
किती पेटी घ्यावी लागेल तरी?
काय नाही, किती घेतली चालतील, 100 घेतील चालेल.
एक पेटी पण घेऊ शकतो. अच्छा, बघा, घोळ आहे ना, या खोक्यांनीच होतो ऍक्च्युली. कैसा देतो ये पूरा?
25 रुपये का.
कितना?
25.
25 रुपया.
बंडल लेगा तो 4.5.
इसमें कितना आएगा?
20.
20 ही. इतना बघा, इतना पावती दाखवून बाहेर घेतला जातो माल. आणि बघा, असे आता ट्रक आलेले आहेत सगळे. तर आता हे सगळं माल उतरवत आहे ते लोक. आता आपण जेविंग मध्ये आलो. जेविंग मध्ये आहे ना सर्व आपले कोकणातलेच भावकी आहे. दादा, आपलं नाव काय?
परेश प्रकाश शिंदे.
अच्छा, तर आता काय भाव चाललाय आंब्यांचा आणि काय आवक आहे?
बाजार आता कसं आहे, 1000 रुपयापासून सुरुवात आहे ऍक्च्युली.
अच्छा.
जे डागीपेढी 1000 रुपयाला जातात आणि जनरल बाकी 1500 ते 3 ते 3500 रुपये बाजार भाव आहे.
अच्छा. अच्छा, पेटी.
4 डझन ते 5 डझन, 6 डझन.
अच्छा, 1000-1500च्या पेटीचा भाव चाललाय.
हो,
म्हणजे किती नंबरचं फळ आहे तरी, किती ग्रामचं?
300 ग्रामचं असतं.
300 ग्रामचं.
बारीक माल जो असतो तो 150 ग्रामचा असतो.
अच्छा, म्हणजे एक नंबरचं आहे.
एक नंबर 300 350 ग्राम असतो.
300, 350 A1 झालं ना.
आणि आवक पण आता वाढली आहे 2-3 दिवसापासून.
आवक वाढली आता गुढीपाडव्यापासून आवक अजून वाढेल भाई.
आता काल पण काहीतरी 55-56 हजार डिलिव्हरी होती बाजारात.
अच्छा, अजून वाढत जाणार.
आता वाढत जाणार गुढीपाडव्याला. हो, आणि रेट पण आता उतरत जाणार.
अच्छा. मग अच्छा, आणि या वर्षी आंब्याचं प्रमाण कसं आहे? गेल्या वर्षी कसं मोर आलेला पण तो जळून गेला होता.
हो, आता मला वाटतं हे एप्रिलच्या मध्यामध्ये नंतर गॅप पडेल थोडासा आणि नंतर परत वाढेल.
अच्छा.
पण आता सध्या तर आवक भरपूरच आहे.
अच्छा, एप्रिल. अच्छा, एप्रिल 15 पर्यंत राहील, नंतर गॅप पडेल, नंतर मे मध्ये पुन्हा येईल.
हो हो, थोडा गॅप पडेल. हो, मे मध्ये परत फुल फ्लावरिंग लेट झाले ना, त्यामुळे शेवटचा मग तो चांगला माल.
अच्छा. आणि या वर्षी जसं गेल्या वर्षी फळमाशीची एक भीती होती सर्वांना,
अजून तर तसं त्याचा अजून काही दिसत नाही एवढं. हीट वगैरे वाढलेली आहे.
तसं काही दिसत नाही.
आता कल्टार ज्यांनी वापरला त्याच्यामुळे त्या मालामध्ये कंप्लेंट येतेच सुरुवातीच्या मालामध्ये, पण आता त्यातल्या त्यात बरं आहे.
हा. अच्छा. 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 अच्छा.
म्हणजे अजून काही एवढे विशेष काही गेल्या वर्षीसारखा एवढा फरक नाही.
अच्छा. आणि जर दादा, जर कुणाला जर आंबे मागवायचे असतील ओके, तुमच्याकडनं, तर तुम्ही पेट्या पेट्या सप्लाय करता का दादा?
बरोबर. हो हो, आम्ही होलसेलमध्येच देतो सगळं. ज्यांना लागत असेल तर मग ते इकडे येऊन पण घेतात.
होलसेलमध्ये देता. अच्छा, मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही शेअर करू शकता का काही?
हो, जरूर जरूर.
हा, सांगा प्लीज.
9820690372.
आणि आपला पायरीचा काय भाव चालला आता?
पायरीचे बाजार जरा चांगले आहेत, कारण पायरीचं हे कमी आहे, आवक कमी आहे, त्यामुळे पायरीचे आपल्या जनरल पेटीपेक्षा 500 रुपये बाजार जास्त असतो.
हा, आवक कमी आहे. अच्छा, आणि इथे आपला देवगड आणि पायरीच येतो, केसर वगैरे नाही येत ना?
केसर आता नाही. केसर ऍक्च्युली गुजरातला डिमांड असतो, गुजरातच्या केसरला.
केसर. अच्छा. हा हा.
ती मे मध्ये सुरुवात.
Okay okay. आणि बिटक्या वगैरे येतात का इथे? बिटक्या आंबे नाही येत ना, ते डायरेक्ट आपल्या देवगडमध्येच भेटतात ना?
नाही, इकडे नाही, इकडे नाही. हो, तिकडे लोकल मार्केटला जात.
हा, बरोबर. तर दादांनी खूप छान माहिती भेटली, खरंच खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये आहे ना पूर्ण विंगमध्ये हापूस आंबे आहे, पण एका साधारणतः व्यक्ती जर कोणी आला ना त्याला पूर्ण कन्फ्युज होणार की कुठे जायचंय आणि आपल्याला प्रॉपर हापूस आंबा घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी आपल्या कोकणातले जे इकडे लोक आहेत, ओके, जो व्यापारी आहेत किंवा आपले गाववाले आहेत किंवा आपल्या भावकीतले जी लोक आहेत त्यांच्याकडेच तुम्हाला घेऊन जातोय आणि तिथे तुम्हाला अस्सल हापूस आंबा पाहायला मिळेल. प्रसिद्ध आहेत देवगडचे हांडे सर आणि यांचे आंबे अस्सल देवगडचे असतात, प्रॉपर क्वालिटीवाले, म्हणून इथे आहे ना व्यवस्थित बघा प्रॉपर पैकी आहे ना ऑप्शन होत आहे.
ये भी लेना. 19 और 15, 34 पेटी है. नहीं नहीं, वो
लेबर जो लेबर से होता है हाँ पूरा पेटी लेगा।
तुम पूरा पेटी ले ये माल में 2 रुपया मिलेगा तो.
पूरा हम ले रहे हैं ना, दो लेबर से हाँ पूरा डाल दो, हाँ पूरा डाल दो, पूरा डाल दो,
नहीं चटनी
और रोकड़ा पैसा
एकदम लोकड़ा, 1 रुपये नहीं लगा।
किधर है? पैसा किधर है?
अरे पैसा लेता है
गिनो पैसा.
जाओ हमको
पैसा ताली नहीं, पहला
तुम पहले, अरे तुम पहले दो ना।
ऐसा नहीं.
पैसे पे ताली आता है. पैसे की पहचान यहाँ, इंसान की कीमत कोई नहीं.
सुबह से बैठा है, गळ पडायला लागलं.
बच ये कितना है बताओ खाली. अरे कितना है?
70,000 है।
70,000. तो लाओ और
हाँ अरे दो ना, तुम देता ना दादा, क्या फिक्र करता है?
तुम पैसा गिनो. ताली रोकड़े में ताली नहीं रहता है, पैसा गिनो.
अरे हम कितना होता है पैसा
हाँ, ये गिरे
ये लो सामने
तो तुम किधर बेचता है? बोरीवली में. हाँ लाओ ना, ये 70 है ना, 22,800 लाओ. 21 है, 22,800 21 है.
3000 और दो.
अच्छा माल दिया. हम ज्यादा खींचता नहीं है, तुम्हारा भी पैसा बने, अच्छा को भी पैसा मिले. जिसने इसने पैसा दिया उसको बिना कितने कितने. वो ये अच्छा माल है, वो खार वाला माल था. बड़ा माल है, बराबर है. बड़ा मांगता है कि अच्छा मांगता है? हाँ तो बोल ना, तू लगेच लालच करायला लागला. तू आता लालच करायला लागला. तेरे लिए मैं कर रहा हूँ तो तू लालच करने लगा. हे तर 1600 प्रमाणे पैसे घे चल. 22 पेटी आहे.
तर मित्रांनो, आता आपण पूर्ण मार्केटमध्ये आलो होतो ना, तर हे दादा खूप प्रसिद्ध आहे, आपण पाहिलाच असेल, अशोक सर, अशोक हांडे सर. तर दादा, काय आवक कशी आहे आपल्या हापूस आंब्याची देवगडच्या?
आवक यंदा साधारण दरवर्षी असते त्याच्यापेक्षा जास्त आहे या काळात.
जास्त आहे. अच्छा.
आता परवाच्या दिवशी 64,000 आवक होती, काल 50,000 होती.
अरे वा.
आजची आवक अजून यायची आहे.
वा, आता गुढीपाडव्याला अजून वाढेल.
ज्या गुढीपाडव्याला अजून आवक वाढण्याची शक्यता आहे.
वा वा.
परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालाची जी पोझिशन आहे ती या उष्णतेमुळे जरा प्रॉब्लेम झालेला आहे.
हा. अच्छा अच्छा.
त्यामुळे त्याच्यामध्ये वेस्टेज फार निघतं.
Okay okay.
त्यामुळे होलसेलचा रेट इकडे 2000 रुपये असेल, 3000 रुपये असेल, तर रिटेलचा रेट त्याच्या डबल ठेवायला लागतो, कारण त्याच्यामध्ये वेस्टेज फार आहे.
हा हा. Right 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 right. Wastage जास्त निघतोय.
हा यंदाचा प्रॉब्लेम आहे. मध्ये उष्णता प्रचंडच वाढली होती.
हा
मला असं वाटतं आता वसंत ऋतू येईल, कोकिळेचं पूजन सुरू होईल आणि लोक आंबे खायला लागतील आणि या आंब्याला चांगले दिवस येतील.
हा. बरोबर बरोबर बरोबर. आणि दादा, जसं आता आपल्या देवगडहून हापूस आंबा येतो, राईट, त्याच्यामध्ये बरंचसं असं बऱ्याच जागी अशी फसवणूक पण होते. पण दादा, मी तुमचं एक टीव्ही वरती पाहिलं होतं, मोठा व्हिडिओ होता न्यूज वरती, तर आपण खूप सुंदरपैकी माहिती दिली होती कशा प्रकारे आंबा ओळखावा. तर दादा, तुम्ही त्याबद्दल काय सांगा?
बघा असं आहे, आपण आपल्याला कपड्यातलं काय कळत नाही, परंतु सहज कपड्याला आपण हात लावतो आणि चांगला कपडा आणि वाईट कपडा याच्यातला फरक थोडासा कळतो.
बरोबर. हा. बरोबर.
इथे मात्र आंब्यात तो प्रकार जो आहे ना तो कळायला काय मार्गच नाही, कारण सगळेच पिवळे असतात आणि कापल्याशिवाय सगळे काय समजत नाही.
राईट राईट राईट. बरोबर
तर त्यापेक्षा खात्रीलायक माणसाकडून आंबा घेणे. आता आमच्याकडे हे जे तुम्हाला क्रेट दिसत आहेत, याच्यावर नजर फिरवताना हे गोंडाळे आहेत, हे डांबरी आहेत, हे तेली आहेत, हे भागो पाटणकर आहेत, हे गोपाळ वाळके आहेत, हे मकरंद कदम आहेत, हे श्रीमो गोगटे आहेत.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर बरोबर. हा.
हा श्रीमो गोगटे देवगडचे, हा सगळा देवगडचा माल येतो.
बरोबर बरोबर बरोबर.
हे बघा कोकरे आहेत तिकडे, हा, इकडे बाबा कदम आहेत.
हा, बरोबर. आणि यापैकी मी गोगटे आणि यांना चांगल्यापैकी ओळखतो, कारण मी पण देवगडचा आहे.
हा, असे नाही नाही, हे सगळे देवगडचेच आंबे आम्ही फक्त विकतो.
हा, सगळे देव. राईट
आमच्याकडे दुसरा कुठचाही रत्नागिरीचा सुद्धा आंबा येत नाही की अलिबागचा सुद्धा आंबा येत नाही.
राईट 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 राईट.
म्हणजे ते बँगलोरचा तर बाजूलाच ठेवा, कर्नाटकात आम्ही फक्त देवगडचे आंबे विकतो, प्रॉपर देवगडचे आंबे विकतो.
हा, कर्नाटकाच्या बाजूला. हा, फक्त प्रॉपर देवगड हापूस. तर मित्रांनो, खात्रीदार माणसांकडनं घ्या. ही दादांनी खूप उत्तम अशी टिप दिलेली आहे.
येस.
तर सर्वात महत्वाचं.
हा,
आणि दादा, कल्टार आणि यामध्ये कसं काय ओळखता तुम्ही?
कल्टारमध्ये जो आंबा असतो ना, तो खालून थोडा दबलेला किंवा थोडा काळा पडतो किंवा साका आतमध्ये खराब निघतो.
अच्छा, मग त्यामध्ये साका किंवा लासा. अच्छा.
सगळेच आंबे नाहीत, पण कल्टारमुळे, कल्टार इफेक्ट त्याला म्हणतात.
हा
हे कल्टार इफेक्ट म्हणजे ते ऍक्च्युली कल्टारमुळे फक्त होत नाही.
हा हा हा.
तिथली माती कशी आहे, दगड किती तिथे आहे, खडकामध्ये झाडं आहेत, त्यावेळची उष्णता कशी आहे, याच्यावरती आंबा टिकण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं, त्यामुळे तो बाजूला पडतो.
माती कशी आहे, बरोबर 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 बरोबर.
तेच वेस्टेज आता देवगडमध्ये सध्या जास्त आहे.
जास्त आहे. अच्छा. तर मित्रांनो, जगप्रसिद्ध आपला देवगडचा हापूस, ज्याला राजा म्हणून ओळखलं जातं, फळांचा राजा, तर अशा खात्रीदार माणसांकडनं या डोळे बंद करून तुम्ही घेऊ शकता. खूप खूप धन्यवाद दादा, thank you. तर मित्रांनो, आता आपण या दादांकडे आलो आहोत. तर दादा सुद्धा आपल्याच गावचे आहेत. तर दादा, आपलं नाव काय?
माझं नाव संजय नारायण पानसरे.
अच्छा. तर दादा, आपल्याकडे मी पाहतोय की लाकडाच्या पेट्या आहेत, तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे? ते पूर्वी यायच्या.
ह्या आता जो तुम्ही लाकडाच्या पेट्या बघता ना, ह्या सगळ्या रत्नागिरी बंदरातल्या आहेत, काही राजापूर बंदरातल्या आहेत.
अच्छा अच्छा
हे राजापूर आणि रत्नागिरी बंदरामध्ये सध्या ही अशा प्रकारची पॅकिंग चालू झालेली आहे.
अच्छा.
आपल्याकडे देवगडला सुद्धा काही माल क्रेटमध्ये येतो, काही माल बॉक्समध्ये येतो, काही माल अजूनही जुन्या पद्धतीने ट्रंकांमध्ये येतो.
बॉक्समध्ये येतो. राईट राईट राईट. ट्रान्सपोर्टेशन मध्ये काही प्रॉब्लेम येत नाही.
हा,
आपल्या ज्या कोकण पट्ट्याच्या आंब्यांमध्ये मध्येच एक कर्नाटकी आंबा येतो, जसं आता देवगड हापूसला GI tag सुद्धा भेटलेला आहे, तर त्या आंब्यांना GI tag नाहीये पण बॉक्स घेऊन विकला जातोय, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल दादा?
काय असं ते बघा, आता ते कर्नाटकचे जे आंबे आहेत ना, ते तसे खायला काय फार चांगले लागत नाही आणि त्याच्यामुळं त्यांनी किती जरी प्रयत्न केला देवगड म्हणून विकायचा, तरी जे चोखंदळ गिरायक आहेत किंवा जे चांगलं गिरायक आहे ते त्या मार्गाला जातच नाहीये.
हा, बरोबर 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 बरोबर. हा, बरोबर बरोबर.
ते आपला देवगडचाच आणि रत्नागिरीचा आंबा खातात आणि त्याच आंब्याची चव चाखतात, कारण त्या भागातल्या आंब्याला तेवढी चव येत नाही, त्याचा शेप नसतो, शेपलेस आंबे आहेत, हा येलो वगैरे असतात.
हा, चौथा. राईट राईट. येलोइश असतो, येलोइश आतून. हा आपला जरा नारंगी असतो, म्हणजे केसरी.
हा, त्याच्यामुळं काय नाही, गिरायक जी आहेत ती जी गिरायक देवगड खातात ती देवगड खातात, आपल्या कोकणातला आंबा खातात तो कोकणातला खातात.
हा, राईट राईट
त्यामुळे तसं काय त्याने फार काय फरक पडत असं मला वाटत नाही.
राईट.
यंदा काय झालंय, वर्षापेक्षा यंदा आंब्याची आवक जवळजवळ डबलने जास्त झाली.
अच्छा, जास्त झाली आहे. वा वा.
कसं आहे, नॉर्मली जुनी पद्धत जर तुम्ही बघितली तर गुढीपाडव्यानंतर आंब्याचं सीझन चालू
हा, बरोबर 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 जुन्या काळामध्ये ऑर्गॅनिक तशाच प्रमाणे चालू व्हायचे.
झालं. यंदा आता असं झालंय की 15 जानेवारी पासून आंबा चालू झालेला आहे.
राईट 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 मग ते कल्टारचे आंबे आहेत का दादा?
त्यामुळं आंबा
अच्छा.
जो आहे आता आंब्याचा सीझन 2 महिने लवकर आला. यंदा फेब्रुवारी मार्च मध्ये वर्षापेक्षा जास्त प्रमाणात आंबे आल्यामुळं गेल्या वर्षीपेक्षा यंदा आंब्याला बाजारभाव कमी राहिले.
हा, बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. कमी राहिली.
त्यामुळं आंबा जो आहे आता पहिला 1.5 महिन्याचा सीझन चालायचा, आता 4 महिन्याचा सीझन झालेला आहे.
अच्छा.
जर बाजारभावाचा जर तुम्ही विचार केला तर 1500 रुपयापासून तर 3000 रुपयापर्यंत देवगडच्या मालाला रेट सध्या चालू आहे.
हा. राईट. वेटनुसार.
हा वेट आणि साईज नुसार बरणी.
वेटनुसार एक नंबर. Right right. दादा, जर आपल्याकडे जर कुणी आलं आपल्या व्ह्युअर्स पैकी आणि जर त्यांना घ्यायचे असतील पेटी किंवा व्यवसाय करायचा असेल तर मिनिमम तरी किती पेटी घेतले पाहिजे आपल्याकडे, असं काही आहे?
5-10 पेट्या तरी घेतल्या पाहिजे. हा, आम्ही काय नॉर्मली एखाद पेटी विकत बसत तेवढा वेळ पण नसतो.
5-10 पेट्या तरी घेतल्या पाहिजे. हा, बरोबर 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 बरोबर.
5-10 पेट्या तरी त्यांनी घ्याव्या अशी अपेक्षा.
5-10 पेट्या घ्याव्या.
हो.
Right right. खूप खूप धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. कोणचा आहे?
देवगड
देवगड हापूस आहे बघा, 4.5 डझन 4000.
5 डझन है, 3500 रुपये।
5 डझन 3500. 5 डझन आहे बघा, 3500 रुपयाचा आहे हा बघा. हा बघा, आणि हा पण छान आहे थोडा. ये 200 ग्राम का होगा ना? हा छोटी साईज आहे.
6 डजन ये 6 डजन, ये 6 डजन है।
हा किती? 6 डझन आहे. ये कैसा?
6 डजन आपको 3000 में।
3000 रुपये. 3000 रुपयाला आहे 6 डझन देवगड हापूस आहे बघा. पिवळा आणि थोडासा नारंगी कलर आलेला आणि पूर्ण परिपुक्त असा पिकलेला आंबा आहे हा. हे बघा, आणि हे छोटी साईज आहे, 160 ग्रामचा असेल हा.
9987574880।
जेव्हा तुम्ही ऑप्शन मध्ये घेता ना तेव्हा तुम्हाला खूप स्वस्त पडते, पण जेव्हा तुम्ही अशा रिटेलमध्ये येता ना, असे जे बसले असतात त्यांच्याकडे तो रेट जो आहे ना थोडा डबल होतो. त्याचा
3000 5.5 डझन, 6 डझन, 5 डझन.
3000 रुपये. 5.5 डझन 3000 रुपये. हे बघा, 3000 रुपयाला आहे आणि हा चांगला पिकलेला आंबा आहे आणि हा 5.5 डझन आहे, 3000.
ना, तू सामने होता है तो मजा आ जाता है. माल चकाचक है ये रे, यानी वो गारंटेड रहता है. क्या है तेरा, तेरे को है ना, मैं देख के भेज रहा है, देख के.
केसर, इसका क्या भाव है केसर का? 3500 रुपया. कितना डझन है? हे बघा, हा पायरी आंबा आहे. पायरी आंबा आहे ना, असा गोल असतो आणि खाली असा निमुळता येतो, इससे पहचानते हैं ना. हाँ, पायरी आंबा. इसका क्या भाव है? 3500 रुपया 5 डझन. और ये सबसे नंबर 1 रहता है ना, अच्छा रहता है, खराब भी नहीं निकलता मोस्टली.
7351724876।
अच्छा, तर या दादांना सुद्धा तुम्ही कॉल करून आंबे मागवू शकता. याच्या दादांकडे पायरी आंबे सुद्धा आहे आणि हापूस आंबे सुद्धा आहे.
होता है कल्टर, जैसे अगर ऐसा दबाओगे ना, ऐसा दबाओगे ना तो ये पंप मारेगा, पंप।
हाँ हाँ, कल्टर होता है वो क्या होता है? हाँ, ये पीछे पंप मारेगा ऐसा. अच्छा, हाँ, अच्छा ऐसा, हाँ,
जैसे बॉल दबाओगे फिर ऊपर ऐसे ही हो जाएगा, तो दबेगा नहीं। ऊपर जब दबाओगे फिर छोड़ने के बाद फिर ऊपर हो जाएगा वैसे।
अच्छा, तो ऐसा फुटबॉल के जैसा ऐसा पंप करेगा. हाँ, तो समझ जाने का इसमें कल्टाक वाला है ये, तो वो अंदर अपने को खराब मिलेगा चांस है.
हाँ, पंप मार, हाँ, हाँ, काला होएगा।
तो A1 number होता है, A1 350 ग्राम के ऊपर और 300 ग्राम, हाँ मीडियम होना चाहिए,
ये मीडियम साइज में मीडियम होना चाहिए, जितना मीडियम माल होएगा ना उतना परफेक्ट होएगा आपके लिए खाने के लिए।
परफेक्ट होएगा. अरे वाह वाह. तर दादांनी खूप चांगली अशी टिप दी है, बहुत ही इम्पोर्टेंट टिप दी है.
आप ज़्यादा ग्राहकों को क्या ये लगता है कि हमको बड़ा चाहिए, लेकिन बड़ा में कभी कभी फंस जाता है।
हाँ, बड़ा में वो फंस जाते हैं. हाँ, तो छोटा खाओ, दो खाओ चाहिए तो मन नहीं भरता तो दो खाओ.
दो खाओ, एक के जगह दो खाओ, कोई दिक्कत नहीं।
हाँ, राइट राइट राइट.
चार, दो के जगह चार काटो, परिवार को लेके बैठ के खाओ, चार खाओ, लेकिन एक के चक्कर में पड़ोगे ना तो वो काला होएगा।
चार खाओ मन भर के, लेकिन अच्छा खाओ.
2400 रुपये का।
2400 रुपया,
550, 5.75 डझन, 5.75 डझन.
5.75 डझन. और ये थोड़ा बड़ा है क्या?
हाँ, बड़ा है वो। वो 5.5 डझन है।
ये कैसा है? 5.5 डझन. और ये कैसा है?
वो आएगा आपको 2700।
2700 रुपये. ये देवगड हापूस है. और इधर अपने को रत्नागिरी हापूस भी दिखेगा.
मिलेगा ना, रत्नागिरी देवगढ़ ओरिजिनल
रत्नागिरी, देवगढ़ और रत्नागिरी मिलेगा.
मिलेगा आपको।
और कर्नाटका भी आता है यहाँ पे?
हाँ, हमारा नहीं चलते है कर्नाटक।
अच्छा, लेकिन आता है. क्या भाव चल रहा है?
ये चल रहा है 3 डजन 1500,
3 डजन 1500.
5 डजन 1200, 4 डजन 1500।
ये कौन सा है, रत्नागिरी है देवगढ़ है?
रत्नागिरी भी है, देवगढ़ भी।
कर्नाटका का क्या भाव है?
ये 5 डजन 1200।
5 डजन 1200.
यस,
अच्छा, मतलब आधा कम हो जाता है भाव ना सीधा. हे बघा, हा देवगडचा हापूस आंबा आहे, पूर्ण पिकलेला आहे, पका हुआ आहे एकदम, एकदम पिकलेला आहे.
बिल्कुल एकदम।
आणि बघा एकदम ना असा केसरी कलर पण आलेला आहे, पिवळा केसरी कलर आहे देवगड हापूस. आणि याची पातळ ना साल असते आणि गोड असतो आणि आतमध्ये कापल्यावर ना केसरी रंग निघतो. आणि हे बघा डेट आत गेलाय म्हणजे हा पूर्ण पिकलेला आंबा आहे. हा रत्नागिरीचा आहे.
ये समथिंग 150 प्लस होगा,
अच्छा, ये छोटा साइज है, ये अपना 6 नंबर वाला साइज है, 200 ग्राम के अंदर वाला.
4 डजन। हाँ,
हा जो आंबा आहे ना मित्रांनो, हा रत्नागिरीचा हापूस आंबा आहे आणि याची साल आहे ना जाड असते, पण हा पण खायला एकदम टेस्टी असतो. हे बघा, आंब्यांमध्ये कसं माहिती आहे का, दादांमध्ये खूप प्रामाणिकपणा आहे. दादा सरळ सरळ सांगतोय की हा देवगडचा आहे, हा रत्नागिरीचा आहे आणि तो कर्नाटकाचा आहे. देवगड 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 बोलते.
जगह जाओ बोलेगा ये देवगढ़ रत्नागिरी। मैं सच बोलता हूँ।
हाँ, वो अच्छी बात है.
7088429698, APMC market F33 गाला नंबर, खालिद नाम है।
Thank you sir.
केरला का, केरला का।
केरला का है? अच्छा, केरलाचा आंबा है, हा कर्नाटकी आंबा है. तो इसका क्या भाव चल रहा है?
1400 1500।
1400 1500, मतलब ये थोड़ा सस्ता है एज कम्पेयर टू.
हा आहे कर्नाटकाचा हापूस आंबा. हा.
शाइनिंग देखो, मतलब क्वालिटी.
हे बघा, या दादा आपल्याला ना देवगड आणि कर्नाटक आंब्यामधला फरक दाखवतोय.
देवगढ़ है, प्योर देवगढ़.
ये देवगड, इसका चमड़ा पतला है ना?
हाँ,
हाँ, चमड़ा पतला है, इसका जाड़ा है. ये पूरा पैक पेटी आता है.
ठीक है.
और इसका क्या भाव है?
इसका 1500 रुपया.
1500 रुपया. कितना डजन? 5 डजन 1500 रुपया.
देवगड का जरा.
देवगड के कैसा है, कैसा पेटी?
हाँ, ये 3500 का है देवगड का.
3500.
हाँ,
कितना डजन आएगा?
4 डजन आएगा.
4 डजन का पेटी.
हाँ.
रत्नागिरी है. ये रत्नागिरी है ना? अब हाँ, रत्नागिरी है. रत्नागिरी का क्या भाव है?
वो आएगा 1800.
1800 रुपया. कितना डजन आएगा?
5 डजन.
5 डजन. 5 डजन आएगा.
ये देवगढ़ का आएगा.
ये देवगढ़ का है, छोटा साइज है ना ये?
हाँ. हाँ, ये देवगढ़ का, प्योर देवगढ़ का मतलब बढ़िया जाता है.
हाँ, ये देवगढ़ का है, पतला चमड़ा है ना? देवगढ़ का, देवगढ़ का है बराबर.
पतला चमड़ा है.
इसका क्या भाव है?
2700 का.
2700.
देवगड है सर.
देवगढ़ है. क्या भाव चल रहा है देवगढ़ का?
वो क्वालिटी पर भाव है सर. 6 डजन का अलग है, 5.5 का अलग है, 5 का अलग है.
5 डजन का क्या भाव होगा ये साइज का?
ये साइज आपका 6 डजन है इसमें, ये 2600 रुपया आएगा.
2600 रुपया 6 डजन है.
हाँ, सुपर क्वालिटी है. और उसी में 6 डजन लोगे तो 2000 भी आएगा.
पर अच्छा, ऐसा अलग अलग क्वालिटी के.
हाँ, नहीं तो वो जम्बो साइज उतना बड़ा अच्छा नहीं, सुपर क्वालिटी नहीं रहता है, हम तो नहीं मानते उनको, खराब बहुत ज्यादा।
खराब होता है वो, खराब ज्यादा निकलता है बराबर, मालूम है मुझे, इसलिए पूछ रहा हूँ मैं.
मोबाइल नंबर है 6202679022. हमारे दुकान का एक चैलेंज है कि हमारे दुकान पे माल लेकर के जाओ चैलेंज के साथ, अगर खराबी आए तो आकर कंप्लेंट डालो, मैं जो भी देता हूँ ओरिजिनल देता हूँ.
हाँ हाँ, और अगर खराब हुआ तो क्या करोगे आप?
और बोल करके खराब है रिफंड करता हूँ मैं, रिफंड करता हूँ मैं.
रिटर्न लोगे कि पैसा रिफंड? अरे वाह.
एग्जाम्पल के तौर पर मान लो मैं 2500 अगर कोई माल दे रहा हूँ और वही माल अगर कोई अगर 2000 में दे रहा है तो वो ओरिजिनल नहीं हो सकता है, क्योंकि सब कोई अपने परचेज पर ही दे रहा है, सब अपने प्रॉफिट के लिए बैठा हुआ है.
हाँ हाँ,
कोई अगर कम में अगर दे रहा है वही माल तो समझो वो कॉपी माल है.
कॉपी माल है, फ्रॉड होता है राइट.
हाँ,
और मार्केट में ऐसे बहुत चलता है मार्केट में भी.
बहुत पूरा बहुत है, लगभग 80% है जो इसी तरह ही चल रहा है.
हाँ,
देते कुछ है, बोलते कुछ है और दिखते कुछ है.
मतलब देवगढ़ के जगह रत्नागिरी, कर्नाटका या कलटाक वाला आम भी बेचते होंगे ना, कलटाक वाला.
बहुत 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 देवगढ़ रत्नागिरी छोड़कर तो दूसरा तो नाम ही नहीं है.
हाँ
देवगढ़ तभी बोलते हैं, देवगढ़ रत्नागिरी यही बोल रहे हैं, लेकिन बहुत सारे हैं, केरला के हैं, मद्रास के हैं, बहुत सारे हैं, ये सब देवगढ़ है.
बराबर, उसमें मिक्स कर डालते <laughs> सब देवगढ़ बोल.
लेकिन हमारे पास वैसे सिस्टम नहीं है.
हाँ,
देवगढ़ है तो देवगढ़ बोलूंगा, रत्नागिरी है तो रत्नागिरी बोलूंगा, मद्रास है तो मद्रास बोलूंगा.
मद्रास बोल के बेचो. हाँ बोल.
हाँ, जो करके बेचूंगा।
आणि सगळेच पिवळे आंबे दिसतात आपल्याला, पण सर्व पिवळं सोनं नसतं. त्याच प्रकारे प्रत्येक पिवळा आंबा हापूस नसतो, त्यामध्ये विविध प्रकार आहेत. हे बघा मित्रांनो, जे ब्लॉक, एफ ब्लॉक आणि जी ब्लॉक मध्ये आहे ना आंबे आहेत, जे एकदम प्रॉपर आंबे आहेत. पण जे ब्लॉक मध्ये आपले जास्त कोकणातली लोक आहेत आणि बाकीच्या ब्लॉक मध्ये पण तिथनंच आंबे घेऊन विकतात, हे बघू शकता. आता हे आहे जी ब्लॉक. देवगड आहे ना दादा? देवगड.
हा, देवगड आहे.
देवगडचा हापूस आंबा आहे, तो दादा कापून दाखवतोय.
हे घ्या, हे घ्या जरा.
हे बघा.
कडक मध्ये बघा, खा ना, घ्या, हे घ्या. हा कडक आहे एकदम, तयार आहे ना फुल, एकदम साखर लागणार. मी घ्या.
नाही, थोडस.
हे घ्या. काय?
नाही, तुला नाही देत. मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि देवगडचा हापूस आंबा ह्याची चव ही देखील चाखायला विसरू नका, अस्सल देवगडचा हापूस आंबा. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.